चल बाई, आज मूड तर लय चांगला आहे. गेली एकदाची सासू, त्याच्यामुळे कपडे घातले मस्तपैकी. आता काय करते ना, थोडा मेकअप करते. लय लय दिवस झाले मेकअप पण नाही केला. नुसतं माझ्यावर नजर ठेवून असते, टक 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 टक. मेकअप करते चांगला, म्हणजे कसं ते येते न संध्याकाळी घरी. मेरे ख्वाबों में जो आए, आके मुझे छेड़ जाए, उनसे कहो कभी सामने तो आए, मेरे ख्वाबों में जो आए, आके मुझे छेड़ जाए. हम्म, आणखी एक गाणं म्हणते. हमको तुमसे प्यार है, टना जिया बेकरार है, टना, आजा मेरी बुलबुल तेरा इंतजार है. माझ्या नवऱ्याचा लय इंतजार आहे आता मला. एक तर सासू गेली, जवळ बसलं का तिची भनभन सुरू, नुसतं म्हणती म्हणती नुसतं गोंड्याला चिटकलेलं असतं बायकोच्या. मग बायकोला नाही चिटकणार मग कोणाला चिटकणार बरं? लईच बाई अवघड आहे. बरं झालं पण एकदाची गेली, म्हणजे कसं आम्हाला निवांत बसता बोलता उठता येईन, कुठेतरी फिरायला जाईन. तसं पण मी जीन्स टॉप घातलेला आहे, मग कसं आहे ना, नवरा आला का त्याला म्हणून चला आपण पिक्चरला जाऊ म्हणून. तसं पण कसं आहे ना, हे असे कपडे तर घालून देत नाही, नुसतं साडी नुसतं साडी. साडीत एक तर मला काही काम पण सुधरत नाही. गेली एकदाची बहिणीच्या कंदुरीला, आता कितीक मटण खाती तिथं कितीक नाही काय माहिती. तू ही ये मुझको बता दे, चाहूँ मैं या ना, अपने तू दिल का पता दे, चाहूँ मैं या ना, इतना बता दूँ तुझको चाहत में अपनी मुझको यूँ तो नहीं एतबार. अब जो ये सोचा दिल ने अब तो लगा हूँ मिलने, पूछूं तुझे एक बार, तू ही ये मुझको बता दे, चाहूँ मैं या ना. मस्त गाणं आहे माझं, आवाज पण एकदम भारी.
हा आवाज लय भारी, केसन फिसन कुठं जायचंय तुला हे सगळी तरा करून?
आत्या तुम्ही कसं काय आल्या?
कस काय आल्या? तिकड कुठ कुठं अगं मला एक फोन आला होता त्यांच्या तिकडे कोणतरी वारला म्हणून मी आले.
तुम्ही गेलते ना कंदुरीला? कंदुरीला चालल्या होत्या ना, म्हणजे कॅन्सल झाली,
कॅन्सल झाली ती कंदुरी माझी.
मग आता नाही जाणार तुम्ही?
तुम्हाला काढून देऊ राहिली.
सगळा प्लॅन गेला आता चुलीत.
काय म्हणली? आणि हे काय सोंग घातलं तू हे असं?
ते ना मला वाटलं की तुम्ही चालल्या मग आम्ही नवरा बायको कुठंतरी जाऊ फिरायला.
सासूला द्यायची आग लावून काडी लावून, हा घालायचे कपडे असे मस्त फॅशन बाज.
मी काडी लावली का?
काय
तुम्हीच चालल्या होत्या ना, का मी तुम्हाला म्हणले बळत जा म्हणून?
म्हणजे मला हे सांग, तू मी नसल्यावर तू काय करेन का घरात?
माझं घर नाही का? का तुमचंच आहे?
मी नाही म्हणत माझंच घर आहे, तुझं पण आहे, पण हे काय सोंग घातलं लोक, चार लोक मला नाव ठेवते ना. हा
चांगली वाटते ना बघा ना.
अगं येऊ दे फक्त माझ्या लेकाला, नाही तुझ्याकडे पाहायला लावलं नाही तुला धुवायला लावलं ना तर बघ मग.
त्यांना आवडतं अशी मी जीन्स टॉपमध्ये.
तू तर ठेवला ना ते बैल करून. हा
तुम्हाला माहिती आहे का, हे बघा मी अशी जीन्स टॉप घातलाय बरं का. कोणी मला म्हणून का माझं लग्न झालंय म्हणून, दोन वर्ष झालेत.
नाही म्हणणार ना, तू तर एकदम बारकी पोरकट दिसती.
मग दिसतेच,
हा अगं काही लाज लज्जा धर जरा, आबरू जरा, हा जीवाची नाही तर मनाची धर जरा.
जळतच राहते.
काय म्हणते?
कुठं काय म्हणले
चार लोक आहे ना मला नाव ठेवते, नाक घालशील तू मा असं काळ फाशीशी माय थोबाडाला.
तुम्ही? कस काय मग एवढ्या फॅन्सी साड्या घालताय, ते ब्लाऊज घालताय रेडीमेड?
तू पण घाल ना, तू कमून जळाती मायावर का ग? हा सासूर जळाती का?
मी नाही जळत तुमच्यावर, तुम्हीच माझ्यावर जळतात.
आणि हाय काय तुला जळायला, हाय काय?
हाय काय म्हणजे माझ्या एवढं काही सुंदर आहे का कुणी इथं?
हा अगं अगं बाय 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 बाय, बरं तू हे नाही झाली मोठी चांगली एखादी. हा
काय काय मोठी चांगली एखादी हिरोईन हायच मी.
हिरोईन. हा
सगळं गाव म्हणतंय की तुम्ही हिरोईन सून आणली म्हणून करून.
म्हणून इथं पडली बाय तू माझ्यापाशी एवढी शिकलेली तरी पण.
तुमचं पोरगं होतं नोकरीला म्हणून करून टाकलं लग्न. पण एक सांगा, ते किती जीव लावतात मला, किती चांगले आहे, किती त्यांचा स्वभाव भारी आहे. तुमच्यावर तर एक पण मला नाही वाटत, पण मला डाऊटच आहे.
काय डाऊट आहे का? हा बोला तिने बार भेंडीवानी सासूला चर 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 करी थोबाड फोडीन तुझा. हा
पोरगं नेमकं तुमचंच आहे का?
नाही ना गावातल्या लोकांचं आहे, तू आहे का ते आई बापाची? हा मला
माझं नका काढू तुम्ही. मी कशामुळं विचारते तुम्हाला, कारण आहे ना थोडे पण कसे ना तुमच्या दोघांचे गुण मॅच होत नाही ना, त्याच्यामुळे म्हटलं.
मी ना मी तुझी सासू आहे, तुला बोलायचा हक्क आहे ना, मला नाही आहे, समजलं ना? तू माझ्या धाकात राहायचं. हा सांग,
कसं राहायचं असं घाबरू का मी तुम्हाला?
घाबरू का मग? मार मला, मार, मारते का? मारते का मला का ग?
मी कशाला मारू तुम्हाला?
एवढं चर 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 करते अशी थोबा.
एवढे वाईट संस्कार नाही दिले माझ्या आई वडिलांनी मला.
हा का?
हम्म.
आई वडिलांनी असे तर संस्कार दिले असं घालायचं.
ते मी पहिल्यापासून घालते ना. ते कसं आहे ना, आम्ही वेल एज्युकेटेड फॅमिली आहे, सो मी हे घालते, मला आवडतं, त्यांना पण आवडतं.
मग असं
ते तुम्हालाच नाही आवडत.
अगं असं राणा म्हणत काऊन पाहून दिलं आई बापाने, अशी खोडीची होती ना तू म्हणत दिलं ना.
रानावानात नाही, आमचा प्लॅन झालेला आहे, एक महिन्यात मी जाणार आहे.
हा कुठं जाणार आहे? कुठं?
जिथं ते नोकरीला आहेत ना तिथं जाणार.
माझ काय नोकरीला हाय मा पोरग, पण मी तो तुला नाहीच जाऊन देणार गड्या, मायापाशी तुला इथं ठेवीन.
मी कशाला थांबणार तुमच्यापाशी, माझा नवरा इथं नसल्यावर.
मग कोण? हा का?
मग
जेव्हा लग्न झालं तेव्हा जायचं ना मग त्याच्या संग निघून मग तू. हा कायला राहायचं ग?
तेव्हा नसते जात ना, स्टार्टिंगला कसं आहे ना, राहावं लागतं फॅमिली सोबत, त्याच्यामुळं.
लय प्रेम पहा तिचं प्रेम, चव आली त्या प्रेमाला. हा
काय बाई, कशाला आली काय माहिती.
मोठ्यानी बोल जरा, मोठ्यानी. घरात मॅगी फिगी करू करू हा मी नसताना घरात का ग?
हा खाल्ली ना. सासूबाई एक सांगा मला, बसा इथं. तुमची सासू पण अशीच होती का हो?
अगं काय म्हणते माय सासूचे ग- हे नको करू.
तुमच्या वणीच खाऊट
माई सासू अशी होती ना, स- सगळं लपू हा सगळं लपू लपू ठेवायची.
कशी भारी.
चहा पावडर, शेंगदाणे, साखर सगळं कुलपाच्या आत ठेवायची ग. तिने ना तुझ्या म्हणे ना मला मोक्कर नव्हतं सोडलं असं, समजलं ना? अगं माई सासू आहे ना सगळं लपू लपू ठेवायची, साखर, शेंगदाणे, चहा पावडर. हा चहा प्यायची सुद्धा सुरंगी नव्हती त्या टायमाला. शेंगदाणे जरी असे खाल्ले ना दोन चार जरी तर लात घालायची कमरात माई सासू मागून, माहितीये का? एवढा आम्हाला पहिला सासूरवास राहायचा. आणि आताच्या पोरी लाली फिली हा.
मग काय झालं, ते तुमच्या टायमाला होतं ना, म्हणजे तुम्हाला त्रास दिला तुमच्या सासूनी, मग तुम्ही मला द्यायचा का? हल्लीच्या पोरी ना अजिबात ऐकून घेत नाही बरं का. आल्या मला त्रास द्यायला.
हल्लीच्या पोरी ऐकून नाही घेत.
नाही.
जे पहिले जुनी परंपरा चालली ना, त्या जुन्या सास आहे ना, ते त्या त्या अजून तिथपर्यंत तेच तशीच परंपरा घेऊन चालते त्या पुढं, समजलं ना? पण
हा म्हणजे तुम्ही तुम्हाला तुम्हाला नाही कोणाची परंपरा घ्यायला लावली का? सगळं गावाचं तुमच्यावर नाही आलं की तुम्हीच परंपरा वाढाव म्हणून.
अगं वाढणारे परंपरा असं पाहुणे ना असे डोळे ना हे होते जरा आमचे असे जळत असं पाहुणे, माहितीये का?
म्हणजे तेच मी म्हणलं, तुम्ही जळू राहिले माझ्यावर, तेच ना मग तेवढ्या वेळची मी तुम्हाला तेच साबित करू राहिली की तुम्ही माझ्यावर जळता म्हणून.
जळायचा प्रश्न नाहीये, आई बापाचे संस्कार.
आता आता काय म्हणल्या तुम्ही, डोळ्याला कस तरी होतं, खपत नाही तुम्हाला माझं. हेच तर मेन आहे ना तुमचं ना, लय झालं बरं का. हे कायम काय आहे तुमचं, हे नाही घालायचं ते नाही घालायचं, साडी घालायची, हे करायचं ते करायचं.
आवाज खाली करून बोला. पहिले हे कपडे काढ, जाळ कर हे कपड्याचं आणि दुसरे घाल.
मी काढत नसते,
साडी घालावं लागन तुला, समजलं ना?
मी नाही घालणार.
आई बापाचं भूषण नको गाजू, निभाव नसतो होत आई बापाच्या दारात भाऊ भाऊजाई आल्यावर, माहितीये का?
ते मला नका सांगू तुम्ही.
तुला नसतं ना आल्या भाऊ भाऊजाई म्हणून तुला पडायचं असेल ते जाऊन.
हा नाही आली मला आणखी भाऊजाई.
सासू संग सासू संग हा सासू संग भांडणं करायचे आणि जायचं नाही गो माहेराला.
काय
हा
भांडणं करायचे नाही मग तुम्हाला खपत नाही ते सांगा तुम्ही.
खपायचा प्रश्न नाही, मा भावकीत नाक जात सगळं तुझ्यामुळं, समजलं ना?
हा आले ना की तुम्हाला माहितीये सगळे गाव तुमचे विषय थू थू करताय माझ्यापाशी, ही बाई अशीच आहे म्हणून.
कोण म्हणजे तुला जशी नाचाय तशी नाचून देऊ का मी? हा
मी काय नाचू नाचायला आले का इथं? का नाचू राहिले आता?
काय
का सारा गावात नाचत फिरते?
लय थोबाड न करू, चरचर न करू, माहेरात नाही तू सासर मध्ये कपडे काढ.
नाही नाही, तुमच्या सासूनी तुम्हाला त्रास दिला, तिच्या सासूनी तिला त्रास दिला असं ना, तीच परंपरा आतापर्यंत तुम्ही रखडीत चालल्या. हे मी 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 नसते ऐकून घेते, मला नाही जमणार,
मग तू तू करणार काय आहे, हा? काय करायचं तुला नेमकं?
मला जमणारच नाही. हे बघा, हे हे सगळं परंपरा चालली ना त्याच्यामुळेच आहे ना सुना सासांना जीव लावत नाही. सासूनी कसं आहे ना लेकीप्रमाणे जीव लावायला पाहिजे ना.
सुनाला पण नाहीच, ते कसं होणार?
सुनाची आरती करायची, हा आरती करायची, नारळ फोडायचं, तिला हळदी कुंकू लावायचं, अगरबत्ती ओवाळायची.
नाही खपत का तुम्हाला याच्यात?
हा खपत नाही का म्हणजे?
नाही खपत का ते सांगा.
कपडे काढते, चल कपडे काढते.
मी नाही, मी नसते काढत.
हा कपडे काढ, हात नाही लावायचा म्हणजे खाली आवाज कर.
ओ हात नाही लावायचा बरं का अंगाला, अंगाला हात नाही लावायचा. सून आहे ना मग काय मार नाही खाऊन घेणार मी तुमचा.
हे बघ लोक जमा झाले, खाली आवाज कर, चल कपडे काढते.
मी नाही काढणार, मला मी हेच कपडे घालणार. पटत असलं तर ठेवा, नाही तर मी चालले.
पडायचं काय बापा ते जाऊन मार.
मी पडत नाही तर मी काय करेन, मी चालले माझं.
हिला आहे ना दाखवते माकाच काय पुरीने ना निकिनी सगळं नाक घातलं माझं.
काय गरज नाही मला इथं राहायची.
ठेकेदार लवकर सुट्टी झाली आज कामाची. हाय निकिता, का रे कुठं चालली?
हा बोला ना सरपंच. मी चालले माझ्या माहेरी.
का रे,
काय सांगू आता तुम्हाला, लय भांडणं झाले माझे आणि माझ्या सासूचे.
का बरं?
हे याच्यावरून म्हणे जीन्स टॉपच का बरं घातलाय तो.
हा त्याच्याहून ठेकेदार,
हा हा
हा.
हे काय सासू सुनाचे भांडणं कधी मिटतील का नाही आयुष्यात? हा
आता हे सून नवीन फॅशनेबल आणि सासू जुनी आहे, त्याच्यामुळे त्यांचं टिपण बसा.
अहो फॅशनेबलचा प्रश्न नाही. मी ठीक आहे, त्या चालल्या होत्या गावाला, तर त्याच्यामुळे मी म्हणलं की मी घातले, माझ्या नवऱ्याला आवडते, आम्हाला दोघांना जायचं होतं फिरायला, मी प्लॅन केलता.
हा. हा.
मग त्या तेवढ्यात त्या परत आल्या, मी आवरीतच होते तर, आणि त्याच्यावरून मग सुरू झाल्या.
ते कसं काय आली परत? ते कसं काय आली परत?
ते त्यांच्या बहिणीच्या इथं कंदुरी होती, पण तिथं कोणीतरी वारलं तर मधूनच आल्या त्या परत, गेल्याच नाही मग.
बरं, आणि ती गेल्याच्यानंतर तू हे कपडे बिपडे घातले होते का?
हा
काय मी तुला कायम साडीवरच बघतोय.
मग मी साडीवरच असते.
मी काय म्हणतो, या सासांनी पण जरा समजून घ्यायला पाहिजे ना, जे जनरेशन गॅप असतो ना, पिढीतील अंतर.
हम्म. हा. पिढीत.
हं? आता नवीन पिढी आहे की नाही,
बरोबर आहे.
हम्म.
समजून उमजून घ्यावं. याच्यामुळंच काय होतं माहिती आहे का, सुना सासांना जीव लाविनात.
हा.
तुम्हा तुम्हाला सांगू का की सुनांना सासांनी लेकीप्रमाणे जीव लावायला पाहिजे.
अहो पण मी त्यांच्या समोर घालीत पण नाही ना.
लेकीप्रमाणे.
नुसतं धसाक फसाक धसाक फसाक.
मी पण तेच म्हणले. त्या काय म्हणतात, माझ्या सासूने मला एवढा तर सासूरवास केला, तिच्या सासूने तिला केला, मग मला कशाला करताय?
हां आहे का? मी म्हणलो ते बरोबर आहे की नाही?
हा.
हां, हे असं म्हणजे म्हणजे चालतच आलं आहे बुवा,
म्हणे शगनाने लपून ठेवायची.
चालतच.
असं नाही ना. ह्या म्हाताऱ्या माणसांनी ना जरा समजून उमजून घ्यायला पाहिजे, आहे की नाही?
समजून घ्यायला पाहिजे.
पोरीन
वरून त्या म्हणतात तिने जसं मला केलं मी पण तुला तसंच करीन आणि ही परंपरा पुढे हे करीन.
असं म्हटली, खरं काय?
मग
चाल तू घरी, तिच्याकडं काय ते शांतीकडे मी बघतो.
सांगू
हां नको नको नको,
नको, जाऊ द्या, मी जाईन माझ्या माहेरी आणि तिकडून तिकडंच माझ्या नवऱ्यासोबत जाईन निघून नोकरीच्या ठिकाणी.
तिकडून तिकडे तिकडे आहे काय तुझा नवरा? तुझा नवरा नोकरीवर आहे,
नोकरीवर आहे पण मग ते येते मला तिकडे घ्यायला, त्यांना माहिती आहे त्यांची आई कशी आहे म्हणून.
तू बोलून घेशील का? असं आहे का?
खडूस
बरं,
मग तिने का म्हणतो होतं आईपाशी तेव्हाच नाही संग.
ते आता येतात ना कधी मध्ये, दोन तीन
काय झालं, नवीन
हा.
दिवसांनी दोन तीन दिवसांनी.
लग्न झालं म्हणून मग सुरुवातीला नाही का ठेवीत, हां तसं, हां नंतर नेतो बा.
हम्म
हां पण तोपर्यंत
नंतर रूम बिम बघून काय करू.
हा
तिला सासूची कोड समजली.
हा.
हां, आणि मग परत सासा म्हणतात बघा हां हा
गेले निघून.
गेल्याने.
माझा लेखाने न- नाही नाही सुनानीच लेखाला नेलं.
हा.
हां पण असं नाही ना, यांच्या खोडी कुठं सांगा त्यात.
हा, लेक कशी वागली तरी चालतं, पण सुनाने केलं.
हा हा लेख कशी वागली तरी चालतं.
बरोबर आहे.
हा.
हां
त्यांची लेक एवढ्या चड्डे घालून फिरती, गोव्याला जाती, स- सगळे फोटो स्टेटसला टाकी ती.
खरं? अयो
मग स्वतःच्या पोरीचा फोटो बघून कौतुक करतात, भाई माझी पोरगी किती भारी दिसती.
मग तो ते फोटो दाखवायचा ना ते सासूबाईला.
दाखवाय ना.
बघा त्यात त्या रोज नवल करतात त्याच,
सो लेकीला कसं म्हणा, सुनाला का म्हणा असं.
त्याचं नवल करतात ना, त्यांना लेकीचं नवल आहे, भूषण आहे, माझी लेक असं करती, माझी लेक तसं
हा.
बरं जाऊ दे एवढं वेळेस ऐक, मी ते लय खर्चितो धरून, काय जाऊ नको.
करती.
आता तुझा नवरा तर येणार आहे म्हणले ना, काय तू पिक्चरला जायचंय.
हा हा.
हां चाल.